परंतु प्रदेश कार्यकारिणीने पुन्हा नंतरच्या बैठका, म्हणजे मी शिर्डीहून अगदी बैठक संपून तातडीने इथं यासाठी आलो की मला आमचे बाजीराव वृत्तपत्राचे पत्रकार माझे मित्र यांनी तिघच्या वेळेस सांगितले, मी त्यांनाही सांगितले की मी पूर्ण वेळ थांबण्याचा माझाही प्रयत्न असेल, पण थोडं उशीर झाला. परंतु या कलाकारांना मला ऐकता आलं याचा मला मनापासून आनंद आहे. सुनील दादा बोलले की डॉक्टर साहेब तुम्ही म्हटले की आम्हाला हे उपलब्ध करून देता आलं. खरं तर मला असं वाटतं की एखादी वस्तू वास्तू जर ती आपल्या उपयोगात नसेल, ती जर कोणाला आनंद देण्यासाठी वापरता येत असेल तर खऱ्या अर्थाने आपली एक संस्कृती आहे की गंजण्यापेक्षा झिजणं केव्हाही चांगलं. त्याच्यामुळे तो उपयोग तुमच्यासाठी करता आला. नव्हे तर मी असं म्हणेल की परमेश्वराला काही गोष्टींसाठी कोणाला तरी निमित्त बनवावं लागतं, त्याच्यामुळे तुमच्यासारख्या लोकांना कुठेतरी एखादा प्लॅटफॉर्म करण्यासाठी छोटासा भाग हा करता आला याचा मला आनंद आहे. यासोबत मी तुमचा कायमस्वरूपीचा प्रश्न असा सोडवतोय की मी आता सुनील दादांनाही सांगितलं की आम्ही चाळीसगाव शहराचं नाट्यगृह करतोय आणि मी काल परवा त्यांच्या साऊंड इंजिनियरशी बोललो की आता आपल्याला अजून किती पैसे लागतील. आणि मी ह्या तुमच्या संदर्भात जेव्हा तुम्ही पहिल्यांदा आले तेव्हा मला त्याचं महत्व कळलं की नुसतं असे एखादे चायनीज कंपनीचे साऊंड लावून चालणार नाही की आपण साऊंड लावले ते आवाजाची क्वालिटी, क्लिअरिटी, व्हॉइस त्याचा जर तसा आला नाही तर त्याचा उपयोग होणार नाही. जवळजवळ मी आता असं ठरवलं की पन्नास लाख रुपयाची साऊंड व्यवस्था मी तिथं अशी करतोय की जी माझ्या मते नाशिकच्या लेवलला सुद्धा तसे साऊंड कोणी वापरले नसतील. कायमस्वरूपी तिथं साऊंड नुसता साऊंडच नाही, आता हा इको येतोय बघा तिकडून, तिथं आम्ही त्याला अकॉस्टिक त्याला एक टेक्नॉलॉजी आहे की पूर्ण साऊंड प्रूफिंग त्याला केलेलं आहे. यासोबत थंडी असेल, उन्हाळा असेल, पावसाळा असेल, वातावरणाच्या हिशोबाने कायमस्वरूपी आम्ही एसी लावतोय. माझ्या मते अजून मला त्यांनी एसी, साऊंड आणि इतर बाह्य सुविधा अशी जवळजवळ तीन ते चार कोटी रुपयाची अजून मागणी केली. त्यांना म्हटलं की पैशांची काळजी करू नका, पण ही वास्तू चांगली झाली पाहिजे. मी यासाठी सांगतोय की उद्या उठून तुमच्यासारख्या कलाकारांना प्लॅटफॉर्म कुठे पाहिजे तर चाळीसगावचं आपलं नाट्यगृह, जिथं तुमच्यासारख्या लोकांना हक्काचं व्यासपीठ मिळेल आणि लोकांनाही तुम्हाला ऐकायला आवडेल. याही पुढे त्यांनी सांगितलं की मॅडमांना बऱ्याचदा कार्यक्रम तुम्हाला ऐकतो, बघा तुम्ही छंद म्हणून जोपासताय हे चांगलं आहे. तुमच्यातले बरेचसे सेल्फ प्रोफेशनल आहेत, काही सॅलरी पर्सन आहेत, काही उद्योजक आहेत, विविध क्षेत्रात तुम्ही कोणी पत्रकार आहे, कोणी अशा हाऊस वाईफ आहेत, कोणी आमची एक छोटी बहीण ते स्टुडंट असेल, मला माहित नाही तिचं करिअर काय आहे अजून, पण असे तुम्ही सगळे लोक एक ज्याला म्हणतो की चांगल्या पद्धतीने हे छंद जोपासताय. तुमच्या या कार्यक्रमाचं खरंच कौतुक केलं पाहिजे, दाद दिली पाहिजे. आणि मोहम्मद रफींच्या या सप्ताहाच्या माध्यमातून हा आपण कार्यक्रम आयोजित केला. त्या कार्यक्रमाचं शिवनेरी फाउंडेशनच्या माध्यमातून प्रतिभा आणि त्या सगळ्या सहकार्यांनी, म्हणजे खरं ती शिर्डीला होती पण तिला मी म्हटलं की मला उशिरा होईल, कमीत कमी तू तरी पुढे चालले जा. आणि या सगळ्या कार्यक्रमांचं काही का प्रमाणात असेल ना काही भाग म्हणून जो आला याचं तुम्ही आम्हाला या सगळ्या कार्यक्रमामध्ये इन्व्हॉल्व करून घेतलं म्हणून तुमचं देखील आयोजकांचा आभार, सगळं अगदी मनापासून आभार व्यक्त करतो. आणि तुम्ही जी अपेक्षा व्यक्त केली की आपण सगळ्यांनी गणपतीच्या वेळेस तुम्हाला एक दिवस दिला पाहिजे, अगदी मी आल्या आल्या तेव्हाच मनात ठरवलं होतं, तुम्ही नसता जरी बोलला तरी मीच तुम्हाला सांगणार होतो की गणपतीला तुम्हाला एक दिवस, कारण की आपल्या लोकांना शेवटी आपल्या लोकांनी जर प्लॅटफॉर्म उपलब्ध नाही करून दिला आणि तुम्ही छंद म्हणून जोपासताय याचा मनापासून आनंद आहे. म्हणजे मला म्हणजे माझ्या बाबतीत सांगायचं म्हटलं तर आयुष्यात खेळण्या बागडण्याच्या वयातच कामाला लागून गेल्यामुळे बऱ्याचशा गोष्टी या छंद ज्याला म्हणतो की आवड सवड ह्या सगळ्या गोष्टीचं सांगड आम्हाला घालता आली नाही. पण सहज आता आम्ही विचार केला की शेतातलं जे घर आहे ते चार स्पीकर तरी काढून ठेवले. मला माहिती नाही की गाणे ऐकेल ते गाणे म्हणेल, पण व्यवस्था करून ठेवली आहे. तुमच्यासारख्या काही लोकांसोबत अशा काही बऱ्याचदा फ्रस्ट्रेशन, कामाचा व्याप, तणाव या सगळं क्षीण ह्या सगळ्या गोष्टी काढण्यासाठी एक हे चांगलं माध्यम आहे. आणि संगीत असं असतं की जे ऐकल्यानंतर माणूस वय, दुःख, वेदना सगळ्याच गोष्टी विसरतात. म्हणजे अगदी घरी बायको नवऱ्याचं भांडण झालं तरी तो त्या तासाभरापुरतं मी इथं बसलेल्यांनी किती आनंद घेतला मी मागे वळून बघितलं नाही, पण आमचा इथे एक बसलेला सहकारी आनंद घेत होता. त्याचा आनंद घेताना म्हणजे अगदी ज्याला म्हणतो की तो स्वतः त्या कॅरेक्टर जसं ज्याला आपण म्हणतो की तो मी स्वतःच आहे, अशा पद्धतीने त्यांनी तो अनुभव अगदी फील ज्याला म्हणतो की तशा पद्धतीने आपल्याला दाखवलं. असो, खूप आपल्या तरी तुमच्या जास्त वेळ घेणार नाही. अजून काही गाणे तुम्हाला ऐकायचे असतील, अजून काही लोक मलाही घरी भेटायला आलेले आहेत, कारण की पाच दहा मिनिटं या विश्वातनं रमणं ठीक आहे, परंतु जसं काही जबाबदाऱ्या असतात त्या ड्युटीपासून आपण जास्त लांब जाऊ शकत नाही, त्याच्यामुळे त्याही सांभाळून तुम्हाला सगळ्या लोकांना या माध्यमातून भेटता आलं म्हणून आपलं सगळ्यांचं कौतुक करतो. आमचं खरं तर योगेश असेल, सगळे आमचे साऊंडचे सहकारी असतील, अगदी जसं त्याच्याही बाबतीत तुम्हाला सांगतो की तो साऊंडवाला नाही, तो बी झालेला एक आमचा सहकारी आहे. अगदी त्याचं हँडरायटिंग तुम्ही बघाल तर खूप सुंदर आहे, म्हणजे त्याच्यापेक्षाही त्याचं हँडरायटिंग खूप सुंदर आहे असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. तोही तसा मनाने खूप निर्मळ आणि स्वच्छ आहे, पण तो एक आवड म्हणून काहीतरी करतो आणि तो माझ्यासोबत काम करत असताना ही जबाबदारी सांभाळतो. आज त्याने अतिशय चांगल्या पद्धतीने हे सगळं कोऑर्डिनेट केलं, सगळ्या टीमने, आमच्या ऑफिसच्या सहकाऱ्यांनी, त्यांचं देखील मी अभिनंदन करतो, कौतुक करतो. कारण की त्यांना असं वाटलं की आता इलेक्शन झालं, आपल्याला आता काही ताण राहणार नाही, परंतु पुन्हा पुन्हा असे कार्यक्रम असल्यामुळे त्यांनाही असं वाटायला लागलं की नवीन काय टेंडर चालू झालं. पण शेवटी सार्वजनिक सार्वजनिक जीवनात जगत असताना लोकांच्या आनंदात हा आपला आनंद मानला की मला असं वाटतं की जीवनातला जगण्याचा अर्थ तोच खरा आहे असं मी मानून चालतो. तुम्ही काही लोकांनी जे कौतुक केलं कदाचित तिथपर्यंत मी पोहोचता नसेल, पण निश्चित एक काहीतरी चांगलं करण्याचा प्रयत्न माझाही आहे, शहरासाठी, गावासाठी, तालुक्यासाठी, समाजातल्या सगळ्या चांगल्या घटकांना सोबत घेऊन एक सशक्त आणि चांगला समाज घडवावा अशी आमची भारतीय जनता पार्टीची विचारधारा आहे. माझी व्यक्तिशः तरी मला वाटतं की जी जबाबदारी मिळाली त्या जबाबदारीचं संधीचं सोनं करावं. त्याचा बऱ्याचशा अजून कार्यक्रमांना ऐकलं नाही, पण पुन्हा कधीतरी अजून सगळं मी अजून थांबणार आहे, दोन गाणे ऐकतो मी तर दोघं त्यांचं ऐकतो मी, सगळ्यांचं दोन एक एक गाणे ऐकून त्याबद्दल काही हेच नाही. तुम्ही या कार्यक्रमाचं आयोजन केलं म्हणून तुमचं सगळ्यांचं कौतुक आणि अजून अधिक चांगल्या पद्धतीने यात अजून तुम्ही जी आहे ती कला चांगलीच आहे, म्हणजे मॅडम तर अगदी प्रोफेशनल लेवलला असतात, सर तुमचं दोघा तिघांचं खूपच छान आहे. अजून जास्तीत जास्त त्यात काही करता येईल, त्यात काही मदत लागली, काही प्लॅटफॉर्म उपलब्ध करून द्यायची वेळ आली, बऱ्याच ठिकाणी जागेचा अभाव असेल तर ते माझ्या मते एक चार सहा महिन्यात मी पूर्ण संपवणार आहे आणि चाळीसगावला कलाकारांना निश्चित आपण तो प्लॅटफॉर्म उपलब्ध करून दिला पाहिजे असा आमचाही कयास आहे, मत आहे. अलीकडच्याच काळात हुन्नर नावाची एक संस्था मी तिलाही भेट दिली की जे टॅलेंट आपल्या ग्रामीण भागातल्या तरुणांमध्ये, मुलांमध्ये, महिलांमध्ये, मुलींमध्ये असतं त्याला एका वेगळ्या प्लॅटफॉर्मवर येण्यासाठी तुमच्यातलं टॅलेंट आणि ती संस्था लोकांचं ज्याला म्हणतो की एक प्लॅटफॉर्म उभं करून त्या लोकांपर्यंत रीच मिळावा यासाठी काम करते. यात जर काही तुम्हाला मदत करता आली तर तिथे मदत करण्याचा प्रयत्न असेल. डॉक्टर बावीसकर असतील, चित्तेजी असतील, सगळेच, मी बाकीच्यांची नावं आता घेत नाही की बराच वेळ झालाय. एक चांगलं संगीतची मैफिल आपण घेतली आणि सिंगिंग हर्ट्स ग्रुप यांनी या कार्यक्रमाच्या माध्यमातून सगळ्यांचं मनोरंजन केलं. अगदी त्यांचं देखील मी आभार व्यक्त करतो. धन्यवाद.
धन्यवाद दादा.
या ठिकाणी डॉक्टर संजयजी चिंचवडकर आमच्या ग्रुपचे अध्यक्ष तथा समन्वयक दादांचे स्वागत करत आहेत. सिंगिंग हार्ट ग्रुपतर्फे दादांचे खूप खूप स्वागत.